हे बघ की काय.
तर मंडळी आता आपण आंबे जमवायला आलोय, रायवळी आंबे. तर हे बघा, हे सर्व रायवळी आंबे आहेत. ह्या आंब्यांचा स्वाद हा आपल्या हापूसपेक्षा पण बाप असतो आणि ह्या आंब्यांची साठं बनवतो आपण. तर ही सर्व आपण आता जमवून घेऊन जाणार आणि ह्याची साठं, आंब्याची साठं बनवणार. हे बघा, भरपूर पडले आंबे इकडे. तर मंडळी माझ्या डोळ्यावरून वीर हात काढ. तर मंडळी आता आम्ही घरी चाललोय. आणि नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमच्या आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो डोंगरामधून. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही शेतात उभे आहोत. हा भाजलेला शेत आहे आणि माझ्यासोबत आहे आमचा वीर. हॅलो वीर, मुंबईतनं कधी आलास?
काय?
मुंबईतनं कधी आलास?
मी तर मोठा गाडी आणली.
हा ना. तर वीर आणि मी आता आम्ही डोंगरात चाललोय आंबे आणायला. तर चला तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत, बघूया आपल्यासोबतची जर्नी कशी असते. वीर माझ्यासोबत हळूहळू मागून येणार आहे. वीर सावकाश सावकाशी आहे हा. ए बांधावरून पडू नकोस हा. ए वीर सावकाश, काठीला पकड नाही हा.
काय?
शब्बास. जरा आमचा वीर थोडासा घाबरू घाबरू आहे. काय वीर, ये सावकाश सावकाश. पण कसं लहान पोरांनी पण रानावनात फिरायला पाहिजे, म्हणजे त्याच्यामुळे त्यांना पण आपल्याकडची डोंगरातली मातीतली सर्व माहिती होते. तर अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे आपण रानात आहोत आणि आता आपण वरती आंब्यांच्या तिथं जाणार आहोत आणि आंबे क पाडू थोडेसे रायवळी आंबे बाकी. आणि पाऊस पाऊस पण पडतोय सध्या, आपल्याकडे पावसाचा सीझन आहे. आणि पावसाचा सीझन म्हणजे मे महिन्याचा दिवस आहे आणि ह्या मे महिन्याच्या दिवसात माती ओली झाली आहे बघा, तुम्ही बघू शकता. पाऊस रात्रीचा पडून गेला थोडासा, इकडे तुम्हाला दाखवतो. तर अशा प्रकारे हा सगळा वातावरण आहे. हा ज्या दिवशी स्ट्राईक झाली त्या दिवशी पाऊस पडला होता आणि जिंकण्याचा मोह नाही हारण्याचे. तर इथे हे बघा आमचा वीर आणि आता आपण चाललो. इथे बघा सुपाऱ्या बघा कशा टाकलेल्या आहेत. ये सावकाश सावकाश वीर, ये सुपारीवरून
पण मी चालतोच पण.
उड्या मारू शकतो त्याच्यावरती वीर. ए जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग जम्पिंग जपांग. तर या शेतात आहे बघा अशा सुपाऱ्या टाकलेल्या आहेत या शेतात भाजवणी करण्यासाठी. तर आता मे महिना चालू आहे, तरी पण मे महिन्यात पाऊस पडला आणि या पावसात आंब्यांची वाट लागली आहे आपल्याकडं. वीर सावकाश सावकाश या. हे बघा शेतात सुपाऱ्या टाकलेल्या आहेत.
आलास आलास काय? सावकाश हिला पकड. हा हा बघा कसा आलाय वरती. ये सावकाश, शाबास. या डोंगर धरतीवर शिव ए या डोंगर बोल गाणं बोल, ये तिकडनं ये. या डोंगर धरतीवर आम्ही शंभूची पाखर. आलास? ये सावकाश सावकाश सावकाश, शाबास. ये.
आपण कितनी होती आहेत ना
हा आता आपण वरती आलोय डोंगरात. ये सावकाश. हम्म.
डोंगरावरती आले.
तर मंडळी आता आम्ही वरती आलोय. हे बघा ह्या डोंगर साईडला. आता आपल्याला तिकडे वरती जायचं आहे. वीरला घेऊन चाललोय माझ्यासोबत.
तर आपल्या वरती जायचं
हा ये वीर, चढ. बघ आता कसं चढ ना दगडा बिगडांवर ना.
डोंगरावर.
ट्रेनिंग चालू आहे त्याची सध्या माझ्यासोबत. पकड. ए, ए दोन हात दोन हात, काठी ठेव काठी ठेव. हा आणि इथं इथून चढ, इथून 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 चढ, इथून इथून. हा ये. हा शाबास, शिकला पोरगा चढायला बांधावरनं.
अरे काय कुठे माझी?
ही बघ काठी इथं आहे, ही ये, ही बघ काठी का घेऊन जायची तर म्हणजे साप बीप कोणी आले मधीच दिसला तर एखादा फटका टाकायला किंवा त्यांना बाजूला सारायला. कधी कधी कसं पायाखाली येतात तसं बाजूला आपण सारू शकतो. हे सावकाश, इथं इथं पकड इथं. हां शब्बास. वीर सध्या माझ्यासोबत फिरतोय. आणि आता आम्ही हे बघा कुठं आलो, तर वरती डोंगरात आलो आहे. ये सावकाश, चला वर चला.
हे बघ की काय.
तर मंडळी आता आपण आंबे जमवायला आलोय, रायवळी आंबे. तर हे बघा हे सर्व रायवळी आंबे आहेत. ह्या आंब्यांचा स्वाद हा आपल्या हापूसपेक्षा पण बाप असतो आणि ह्या आंब्यांची साठं बनवतो आपण. तर ही सर्व आपण आता जमवून घेऊन जाणार आणि ह्याची साठं, आंब्याची साठं बनवणार. हे बघा भरपूर पडले आंबे इकडे. तर आता ही सर्व आपण जमवायची आणि घेऊन जायची. तर अशा प्रकारे हा एक आपला आंब्यांचा रानातला एक व्लॉग होता. तर तुम्हाला कसं वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर वीर इकडे, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोल काय करा आपल्या आणि आमच्यासोबत असेच बनत राहा.
सबस्क्राईब करा.
आम्ही नवीन नवीन व्हिडिओ कोकणातल्या तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. या या या. हा बघ आंब्याचं झाड, आंबा आणतो. बसल्या बसल्या आंबे, आंब्यांचा सडा पडलाय खाली.
हे बघा, तर हे बघा हा आंब्याचा झाड आहे आणि ह्या आंब्याच्या झाडाला भरपूर भरपूर फळं येतात. खाली तुम्हाला दाखवतो की किती आंब्यांचे आंबे पडलेत. वीर पकड, पिशवीत जमवतो, जमवू आता आम्ही, ते दाखवतो तुम्हाला. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आंबे जमवून आता घरी चाललोय. हे बघा, हे मोठं आंब्याचं झाड आहे, तिथं खाली पूर्ण आंब्यांचा सडाच पडला आहे. तर अशा रीतीने आता आपण निघूया आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. रानातून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत.
मला कोणी नाही तोडून दिलं.
बाय बाय. तर मंडळी माझ्या डोळ्यावरून वीर हात काढ. तर मंडळी आता आम्ही घरी चाललो आहे आणि चॅनलवर जर तुम्ही सर्व नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास तुमची रजा घेतो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय कर, बाय कर.
दोघी नाही येत ना. Bye bye.
हम्म.
Save me.
हम्म?
Save me.